ओम साईराम. श्री साईबाबा कर्मचारी सहकारी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे आहे कॅलेंडरचं आज उद्घाटन झालेलं आहे. ही जी सोसायटी जी आहे, या सोसायटीच्या वतीने वर्षभरामध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. सभासदांचं हित जे आहे ते समोर ठेवून जे आहे ते अत्यंत चांगले उपक्रम राबवले जातात. दीपावलीच्या वेळेस सभासदांना भेटवस्तू असतील, मकर संक्रांतीचा कार्यक्रम असेल, वेगवेगळे वर्षभरामध्ये कर्मचाऱ्यांची मुलं जी आहेत त्यांचा सत्कार असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते सोसायटीमार्फत राबवले जातात. आजसुद्धा कॅलेंडरचं प्रकाशन जे आहे या ठिकाणी झालेलं आहे आणि अत्यंत चांगलं असं कॅलेंडर आहे. त्यामध्ये वर्षभरातले वेगवेगळे सण उत्सव, साई मंदिरामध्ये जे वेगवेगळे उपक्रम चालतात त्याची माहिती आहे आणि अनेक संदेश जे आहेत त्यामधून दिलेले आहेत. अत्यंत चांगलं काम सोसायटीचं चाललेलं आहे. त्यांचं काम जे आहे असंच यापुढील कालावधीमध्ये सुद्धा भरभराटीस येवो. त्यांच्या सर्व कार्यासाठी मी साईबाबा संस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. ओम साईराम.
प्रथमतः येणाऱ्या 2026चं स्वागत करत असताना साई संस्थानातील कामगारांना प्रथमतः येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. संस्थेच्या वतीनं मागील वर्षापासनं संस्थांमधील कायम, कंत्राटी, आउटसोर्स तसेच मानधनावरील कर्मचारी आणि संस्थानातील विविध विभागांमधील कामगारांना संस्थेमार्फत मोफत दिनदर्शिका देण्यात येणार असून संस्थेशी संबंधित असणाऱ्या सर्वच कामगारांनी या दिनदर्शिका संस्थेच्या कार्यालयातून तसेच संस्थेच्या कामगारांमार्फत घेऊन जाण्याचे करावे असे मी सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो.
या दिनदर्शिकेचं वैशिष्ट्य म्हणजे या दिनदर्शिकेत पर्यावरण, बेटी बचाव बेटी पढाव तसेच बाबांचे जे विविध उत्सव असतात ते उत्सवांचा यामध्ये उल्लेख केलेला आहे. बाबांचे 11 वचन आहेत आणि निश्चितच शिर्डीतील सर्वात मोठा साजरा होणारा परिक्रमा उत्सव हा 13 फेब्रुवारीला असून त्या 13 फेब्रुवारीच्या उत्सवाचाही या कॅलेंडरमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त साईभक्तांनी या महापरिक्रमेमध्ये उपस्थित राहावे अशी सर्वांना विनंती करतो. आज साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गोरक्षजी गाडीलकर साहेब यांच्या शुभ हस्ते या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे आणि उद्यापासनं वाटपाचं काम सुरू होणार आहे.